Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
nanded जिल्ह्यातील वाजेगाव येथील दलित महिला आणि तिच्या परिवारातील सदस्यांवर आर्थिक देवाणघेवाणच्या कारणावरून गावातील गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी अश्लील गलिच्छ शिवीगाळ करत बेदम मारहाण केली आहे. या प्रकरणी आरोपी विरोधात ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय, परंतु गुन्हा दाखल झाल्यानंतरही आरोपी मोकाट बाहेर फिरत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट भीमराव हैबते, nanded.
आमच्या या गल्लीमध्ये की नाही रातना दिवस आम्हाला त्रास आहे सर.
उठलं की
उठलं की छिनाल रांडा बोलल्याशिवाय तिने कोणता शब्द वापरणार नाही. कुठं जाताना लाकडं आणायला गेलं, कुठं काय करायला गेलं तर तिथूनच लाकडं आणल्या त्या दगडाकडे चल्या म्हणून म्हणतात त्यांनी.
कोणालाही बोला.
हो सर, आमच्याही मुलाला मारलं होतं. लक्ष्मीचा दिवस होता 2 वर्षाखाली, माझ्याही मुलाला त्या बायानं मारलं होतं. हा केस केलते आम्ही, तर आमचा केस आम्हाला वापस घ्यायला आला त्यानं. पोलीसवाले बी पण येणार नाही तिथं. पोलीसवाले जात ना तिथं ग्रामीणचे, तुम्हाला ग्रामीणचे पोलीसवाले येणार नाही तिथं. तिथून तिकडं तिकडं डफळा तिकडे येऊन आलेत आमच्याकडे. किती मारो की तोडो की काय बी करो. हा, त्यानं म्हणाले तुम्ही काय किती पोलीसवाले का आणता, तुम्ही किती काय कर्मचारी आणता त्याला आणा, आम्ही तुमचं बघून घेतो. हे नाजरीन बेगम, शिरीन, साजिद.
मी तर 8 महिने झाले मला यावं नाही. हे मी घर घेतले काका सरकार, हे ताईचंच घर घेतलं हे मी. 8 महिने झाले मला यावं नाही. कधी पैसे म्हणतात तुझे वापस करतो, तुझे माझं घर खाली कर म्हणून मला 2-3 वेळेस मला त्रास दिलेला आहे, धमकी द्यायलेत मला. माझं एवढंच लेकरू आहे 4 महिन्याचं, मला नवरा नाही गेला आता त्या आईकडं आहे, पण नवऱ्या सोडून मी कसे पैसे कमीले काय नाही, एक एक रुपया जमा करून तर मी ते घर घेतलं. 2-3 वेळेस मला येऊन त्रास दिले त्यानं, नाही तसले घाण घाण शिवाय दिलेत. आता रस्ता बंद केला, मी गाडा येऊन इथं लावलो, गाडा लावल्यावर मी माझा एकदा आज माझा व्यापार बंद आहे. आम्हाला दुनियाचा त्रास आहे इथं, लय त्रास आहे सर आम्हाला. तेवढ्या मोठ्या सरपंचला मारलं म्हणजे आम्ही तर माणसं आहे इथं, आम्हाला जगणं मुश्किल झालं.
तुम्ही काय व्यवसाय करता?
सर मी तरकारी विकतो सर, नवरा नाही माझा. एक एक रुपया जमा करून 5 लाख रुपये दिले, बांधता कागद ठेवून घेतली तिनं, वापस देण्या गेली. कालच्या भांडणामध्ये म्हणजे छिनाल के चल घर घरच्या बाहेर निकाल, त्याला पसारा निकालतो म्हणून सर येऊन सांगून गेली सर.
तुम्ही ते घराचं सगळं हे दिलं असेल, पैसे रक्कम दिली असेल पूर्ण?
हा दिले ना सर, फोटो आहेत ना माझ्याकडे, पैसे दिलेले मी तिला. तर फोटो कस काय काढून घेतलीस म्हणून सुद्धा मला येऊन सुद्धा भांडणं करून सुद्धा गेली सर तिच्या मायनं. जातीवादी सुद्धा शिवाय धडकीशिवाय बोलत नाहीत सर, त्यानं धडकीशिवाय बोलत नाहीत.
त्रास आहे सर. बघा आम्हाला जरा, आम्ही एवढं इथं जेवढ्या गल्लीमध्ये आहात तेवढ्या सगळ्यालाच त्रास आहे सर. बघा आमचा काय आहे ते काय निर्णय लावा सर. सरपंच सुद्धा यायला राजी ना, सरपंचला सुद्धा त्यानं कालर धरून मारलेले आहेत म्हणून. तर आम्ही तर साधारण माणसं हा.
पोलीस प्रशासनाला तुम्ही कळलं का तुमच्या अन्याय होत असेल?
कळलं होतं, काल आले होते सर त्यांना. 2 दिवस झाले मी केस केलाय म्हणे, पण अजून पोलीस लोक आले नाहीत. एक वेळेस येऊन सांगून सुनी गेले, पण त्याच्यावर नाही आले. ते येतो म्हणून म्हटले, पत्रकारला ते वाट लावून सुन देतो म्हणले, त्याला बोला काय ते नंतर आम्ही निर्णय घेतो म्हणून म्हणले तुम्ही त्याने. बघा सर, आमच्याकडे अट्रॉसिटी केस केलेली नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.